लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण श्री कणेरी मठ येथील महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूरहून अवघ्या 11 किलोमीटर अंतरावर कणेरी हे गाव आहे. या ठिकाणी सिद्धयोगींचे वास्तव असल्याने हे सिद्धगिरी म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक साधूंनी साधना केलेल्या पवित्र आणि शांत अशा ठिकाणी असणारे हे प्राचीन असं शिवमंदिर. या मंदिराची वास्तुकला भव्य असून येथील शिवलिंगाची स्थापना 7व्या शतकात झाली आहे असं मानले जाते. मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी असून मंदिराचे शिखर चौकोनी नागर पद्धतीचे असून त्यावर एक साधा कळस आहे. शिखरापासून खालीपर्यंत अर्धशिखराची उतरती मालिका आहे. मंदिराला 3 प्रवेशद्वार आहेत, जे द्रविड स्थापत्यकलेसारखे नाहीत तर उत्तरेकडील नागर शैलीसारखे आहेत. मंदिराच्या समोरील बाजूस एक सभा मंडप आणि एक मुख्य मंडप आहे. मंदिराच्या समोरील भागात खांब असून ते खांब सुंदर आणि अद्भुत आहेत. याच मंडपात भव्य नंदीची दगडी मूर्ती पाहायला मिळते. मंदिराचे छत हे कमी उंचीचे असून ते 3 स्तराचे बनलेले आहे. मंदिराच्या केंद्रस्थानी गर्भगृहामध्ये शिवलिंगाचे स्थान आहे. मंदिरात पिंडीवर वाहिलेले पंचामृत मंदिराबाहेर असणाऱ्या पुरातन दगडी कुंडात साठवले जाते. नंतर ते झाडांना दिले जाते. हे येथील एक मुख्य वैशिष्ट्य आहे. मुख्य मंदिराच्या शेजारीच काडसिद्धेश्वर शिष्याचे शिवमंदिर आहे. या मंदिराला लागूनच सुमारे 55 फूट खोल अशी प्राचीन विहीर आहे. मंदिरात दररोज काकड आरती, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम असतो. शिवरात्री हा उत्सव सिद्धगिरी मठामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाशिवरात्री उत्सव हा सिद्धगिरी मठात साजरा केलेल्या प्रमुख उत्सवांपैकी एक आहे. हा उत्सव 3 दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्री उत्सवादरम्यान महाराष्ट्रासह कर्नाटक आणि गोवा अशा विविध राज्यातील भाविक मोठ्या संख्येत जमा होतात आणि मंदिरात अभिषेक करतात. त्यामुळे कणेरी गावातील हे मंदिर जागरूक देवस्थान असल्याचं मानलं जातं. लाईव्ह मराठी परिवारातर्फे कणेरी महादेवाला साष्टांग नमस्कार.
माझं नाव शिवानंद स्वामी. मी इथं मंदिरामध्ये पूजा करतो. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की 1350 वर्षापूर्वी या करवीर क्षेत्रामध्ये मायादेवी नावाची राणी राज्य करत होती आणि एक पादचक्र होतं. आणि ती राणी प्रत्येक साधू संतांना विष प्यायला द्यायची. जे विष पित नव्हते त्यांना बंदिशाहीत कैद करायची. असे राणीने भरपूर साधू संतांना बंदिशाहीमध्ये कैद केले आणि हे तिथून जात होते साधू होऊन तिथे, यांना पण विष प्यायला दिलं. हे काय साक्षात शिवच होते. यांनी विष पिलं आणि यांनी विषाचा अमृत करून टाकलं आणि पण त्या विषाचा इफेक्ट राणीला व्हायला लागला. राणीला व्हायला लागल्यानंतर ते तिथून निघून गेले. राणी दूतांना म्हटले की जे साधू आलते त्यांच्याजवळ मला घेऊन चला. ते मग दूतांनी त्यांच्याजवळ घेऊन गेले. राणी त्यांना म्हटले की मला क्षमा करा, तुम्हाला ओळखू शकलो नाही आम्ही आणि आम्हाला बरे करा असं राणी म्हटले की ते म्हटले की हो बरं करतो, पण ज्या साधू संतांना बंदिशाहीमध्ये कैद केलेले आहेस त्या सर्वांना सोडून दे असं म्हटले. ठीक आहे, सगळ्या साधू संतांना सोडून दिले आणि अशी परत चेष्टा मस्करी करत नाही असे तिने बोलले. मग त्यांनी त्यांना बरं केले. साधूंनी त्यामुळे त्यांनी राणीला बरं केले. बरं केल्यानंतर मग राणी त्यांना म्हणाले की तुम्ही कोल्हापूरमध्येच थांबा थांबा येथे. ते म्हटले की संध्याकाळच्या वेळेला ज्या ठिकाणी माझं पादचक्र संध्यापूजनच्या वेळेला जिथं पडेल त्या ठिकाणी मी पूजेला जातो असं म्हटले. मग त्यांचं पादचक्र संध्याकाळच्या वेळेला ते फिरत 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 आले असता येथे पडले. या शिवलिंगापाशी गुहा बनवली. गुहेतून यायचे जायचे यायचे जायचे. ज्यावेळी ते समाधीला गेले त्यावेळी स्वयंभू प्रकट झाला हा आणि काड सिद्धेश्वर नाव पडलं. काड म्हणजे जंगल, सिद्धी म्हणजे सिद्धी, जंगलात सिद्धी प्राप्त केलेला ईश्वर म्हणून काड सिद्धेश्वर नाव असं पडलं. असे या मंदिराची आख्यायिका आहे. आणि येथे प्रत्येक महाशिवरात्रीला रात्रभर पूजा चालू असते आणि चतुष्काल पूजा होते रोज 4 वाजल्यापासून पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. 4 ते 5:30, 5:30ला काकड आरती, त्यानंतर 9ला अभिषेक, 11 वाजता परत नैवेद्य, परत दुपारी 2:30 वाजता पूजा, परत संध्याकाळी 7 वाजता पूजा, असे चतुष्काल पूजा होत असते नित्य नियमाने. आणि गुरु आराधना, गुरुपौर्णिमा, हे गुरुपौर्णिमा येथे मोठा महोत्सव होतो, मोठे मोठे कार्यक्रम होतात.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.